नमस्कार मैत्रिणींनो, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण बघणार आहोत गावरान अंड्याची अंडा करी रेसिपी. त्याकरता इथे मी गावरान अंडे घेतलेले आहेत. यापासून आपण झणझणीत अशी गावरान अंड्याची अंडा करी करणार आहोत. तर प्रथम आपण अंडे उकडून घेणार आहोत. त्याकरता इथे मी अंडे उकडण्याचे मशीन आहे ते घेतले. तर यात किती पाणी घालायचे याकरता यामध्ये छोटासा मग दिलेला असतो. आपण यात पाणी घालायचे. चिमूटभर आपण यात मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यामुळे इथे आपले अंडे उकडताना फुटत नाही. तर आता यावर आपण अंडे ठेवून घेऊयात. तर इथे मी सर्व अंडे ठेवून घेतलेत. आता यावर झाकण लावून आता आपण हे अंडे उकडून घेऊयात. आता आपण स्विच चालू करून एक 5 मिनिटे हे अंडे उकडून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता लाल कलरचा लाईट बंद झाला आहे, म्हणजे अगदी 5 मिनिटे आपले इथे अंडे उकडून झालेत. अंडे उकडले की हा लाईट बंद होतो. तर आता आपण हे थंड करून घेऊयात. तर आपण ग्रेव्हीची तयारी करणार आहोत. त्याकरता इथे मी लसूण पाकळ्या घेतल्या 25 ते 30, अर्धा इंच आलं घ्यायचे, कोथिंबीर घ्यायचे, उभा चिरलेले 2 कांदे घ्यायचे, अर्धी वाटी खोबऱ्याची वाटी आहे ते आपण खोबरे कट करून घ्यायचे. आता हे सर्व आपण तव्यावर भाजून घेणार आहोत. गॅसवर इथे मी तवा ठेवला आहे, त्यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचे. तेल घातलं की यामध्ये खोबरं भाजून घेऊयात. तर सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे खोबरे भाजून घ्यायचे. तर इथे खोबऱ्याला छान असा सोनेरी रंग आला आहे. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. खोबरे भाजून झाले की त्या तव्यावरच आपण इथे कांदा देखील भाजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हाताने थोडासा कांदा मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा आपला अगदी पटकन भाजला जाईल. तर इथे कांदा आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. थोडासा कांदा भाजत आला की यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल घालून आता हा कांदा आपण एक 5 मिनिटे सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. 5 मिनिटे झाले, इथे कांद्याला छान असा सोनेरी रंग आला आहे. तर इथे कांदा भाजून झाला आहे. एका डिशमध्ये आता हे काढून घेते. तर इथे आपलं खोबरं आणि कांदा भाजून झाला आहे. आता आपण त्याच तव्यावर लसूण आणि थोडंसं आलं आहे ते भाजून घेणार आहोत. कांदा भाजला की त्याच तव्यावर आपल्याला इथे थोडंसं तेल घालून लसूण आणि आलं भाजून घेऊयात. अगदी हलकंसं भाजायचं आहे. थोडासा कलर चेंज झाला की इथे आपलं आलं आणि लसूण भाजून झाले. आता हे देखील आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. तरी ते मी सर्व मसाले भाजून घेतले. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. त्याकरता मिक्सरचे भांडे घेऊयात. आता यामध्ये प्रथम आपण खोबरे काढून घेणार आहोत. तर खोबरे लवकर बारीक होत नाही, त्याकरता प्रथम आपण खोबरे मिक्सरला फिरवून घ्यायचे.
तर झाकण लावून आता हे खोबरे आपण मिक्सरला फिरून घेऊयात. तर इथे मी खोबरे बारीक करून घेतले. आता यामध्ये राहिलेलं आलं, कांदा, लसूण, कोथिंबीर हे सर्व काढून घेऊयात. झाकण लावून आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. तर इथे मी कांदा खोबरे मिक्सरला फिरवून घेतले. आता हे वाटण खूपच जाडसर वाटतं, तर यामध्ये आपण थोडेसे पाणी घालून हे परत मिक्सरला फिरवून घेऊयात. तर हे वाटण आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. चमच्याने मिक्स झालं की आता झाकण लावून हे आता आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. तर आपण झाकण काढून बघूयात. तर इथे आपलं वाटण छान असं बारीक तयार झालं आहे. अशा पद्धतीने ते आपल्याला लसूण खोबरं याचे वाटण तयार करून घ्यायचे. तर आपण भाजी तयार करून घेऊयात. तर इथे मी गॅसवर पातेले गरम करायला ठेवले. पातेले गरम झाले की यामध्ये आपल्याला 2 पळ्या तेल घालायचे. आता यामध्ये आपण घालणार आहोत 2 तमालपत्र, दालचिनी, मसाला विलायची. थोडेसे परतले की यामध्ये आपण तयार केलेले वाटण आहे ते घालूया. ते आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे. तेलात थोडासा मसाला परतला की यामध्ये घालायची लाल मिरची पावडर 1 चमचा, गरम मसाला 2 चमचे घालायचे आहे. आता हा मी घरगुती गरम मसाला वापरला आहे. 1 चमचा धना पावडर. आता इथे तुम्ही गरम मसाल्याच्या ऐवजी अंडा करीचा मसाला मिळतो ते देखील इथे तुम्ही वापरू शकता. आता हे सर्व आपण तेलामध्ये परतून घेऊयात. तर यामध्ये घालणार आहोत एक टोमॅटोची प्युरी तयार करून घ्यायची, ती यात घालायची. इथे माझ्याकडून व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा राहिला आहे. तर एक टोमॅटो मिक्सरला पण कच्चंच फिरून घ्यायचं आहे. तयार केलेली टोमॅटोची पेस्ट आपण यामध्ये घातली की आता मसाला आपण 2 मिनिटे तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. आता यावर झाकण ठेवून एक 5 मिनिटे आपण हा मसाला परतून घेऊयात. याआधी मी माझ्या चॅनलवर चिकन मसाला ह्या रेसिपीचा व्हिडिओ अपलोड केलेले आहे, त्याची लिंक मी खाली देते, ती देखील तुम्ही इथे बघू शकता. 5 मिनिटे झालेत, आता यावरचे झाकण काढून बघूयात. तर इथे ग्रेव्ही छान अशी सर्व बाजूने तेल सुटले, म्हणजे आपली ग्रेव्ही इथे परफेक्ट अशी परतली गेली. तर आपण उकडलेले अंडे होते त्याच्यावरचे टरफलं काढून घ्यायचे. ते उकडलेले अंडे घेतले, अशा पद्धतीने आपण त्याला कट करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने ते मी सर्व अंडे कट करून घेते.
तर उकडलेली अंडी कट करून घेतल्यानंतर आता आपण हे ग्रेव्हीत घालूया. तर ही अंडी आपल्याला 2 मिनिटे ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने आपल्याला इथे अंडे परतून घ्यायचे. तर ही अंडी मी इथे मशीनला उकडून घेतले, ते नसेल तर तुम्ही इथे पातेल्यात देखील हे अंडे उकडून घेऊ शकता. 2 मिनिटे झालेत. आता यावर झाकण ठेवून एक 5 मिनिटे आपण हे परतून घेऊयात. तर इथे अंडी छान परतली की यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. अगदी अलगद हाताने आपल्याला हे मिक्स करायचे. झाकण ठेवून एक 2 मिनिटे आपण हे परतून घेऊयात. 2 मिनिटे झालेत. आता यावरचे झाकण काढून बघूयात. तर इथे अंडे आपली छान अशी परतले गेली. मसाला देखील सर्व बाजूने अंड्याला लागलाय. तर आता आपण रस्सा करणार आहोत. त्याकरता यामध्ये आपल्याला 2 ग्लास गरम पाणी घालायचे. आता इथे तुम्हाला रस्सा किती जाडसर हवा त्यानुसार तुम्ही इथे पाणी वापरू शकता. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. भाजीला आता आपण एक उकळी आणूयात. तर याआधी मी चिकन मसाला ह्या रेसिपीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक खाली देते. 5 मिनिटे झालेत, भाजीला छान उकळी आली. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर इथे अशा पद्धतीने आपले झणझणीत अशी गावरान अंड्याची अंडा करी तयार झाली. आजच्या रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तयार झालेली भाजी आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊयात. खूपच छान इथे आपली भाजी दिसते. तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत देखील खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय.